नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक भास्कर राठोड सर. विद्यार्थी मित्रांनो, Mahasaral Education ऑनलाईन या प्लॅटफॉर्मवर महाराष्ट्रामधील तमाम स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी खास आपण तलाठी भरती असेल, न्यायालय भरती असेल, नगर परिषद भरती असेल आणि इतर सर्व सरळ सेवा अंतर्गत येणाऱ्या ज्या सर्व भरती आहेत, या सर्व भरतीच्या दृष्टिकोनातून विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी सरळ सेवा फाउंडेशन इंटिग्रेटेड बॅच ही 22 जानेवारी 2026 पासून आपण चालू करत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या बॅचमध्ये खास विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारी जी टीम आहे ती टीम कोण कोण आहे आपण बघू. बघा, या ठिकाणी टीम Mahasaral Education या टीममध्ये विद्यार्थी मित्रांनो गणित व बुद्धिमत्ता या विषयासाठी प्राध्यापक जायभाये सर असणार आहेत. त्याचसोबत इंग्रजी या विषयासाठी प्राध्यापक वराडे सर असतील. त्याचसोबत मराठी व्याकरण या विषयासाठी मी स्वतः प्राध्यापक राठोड सर असेल. त्यासोबत GS आणि GK हे दोन सब्जेक्ट शिकवण्यासाठी प्राध्यापक टाकळे सर, प्राध्यापक गीते सर ही टीम असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि या बॅच अंतर्गत बघा, आपण या बॅच अंतर्गत विद्यार्थ्यांना आपण काय काय देणार आहोत, या बॅचचे वैशिष्ट्य काय आहेत, तर विद्यार्थी मित्रांनो बघा, या ठिकाणी अनलिमिटेड व्हिडिओ बघण्याची संधी असेल. त्याचसोबत PDF स्वरूपात तुम्हाला सर्व विषयाच्या नोट्स मिळतील. त्यानुसार टॉपिकनुसार मॉक टेस्ट असेल. आतापर्यंत झालेल्या सर्व परीक्षामधील प्रश्नांचं विश्लेषण या ठिकाणी दिलं जाईल. मोफत महारिव्हिजन सेशन असेल, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वृंद असेल. अद्ययावत अभ्यासक्रमानुसार या ठिकाणी सर्व टीचिंग केली जाईल. आणि विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा केंद्रित अभ्यासक्रमानुसार वारंवार विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांचा अचूक अंदाज घेऊन, अचूक वेध घेऊन या ठिकाणी अध्यापन केलं जाईल. विद्यार्थी मित्रांनो, ही जी काही बॅच आहे या बॅचची फीस आहे विद्यार्थी मित्रांनो 3000, परंतु दिनांक 31 जानेवारी विद्यार्थी मित्रांनो, दिनांक 31 जानेवारी 2026 पर्यंत, 31 जानेवारी 2026 पर्यंत या बॅचमध्ये 50% फीसमध्ये सवलत असेल. म्हणजे ह्याचा अर्थ तुम्हाला ही बॅच 1500 रुपयामध्ये मिळेल, बरोबर. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो अशा पद्धतीने ही बॅचची वैशिष्ट्ये आहेत. आपण या ठिकाणी थांबू.